गुड मॉर्निंग. काय चाललंय मॉर्निंग मॉर्निंगला?
Good morning. मी बघा आता हे रताळ शिजत टाकलं ती. आता मी नंतर ह्याच्या घाऱ्या बनवणार वेगळ्या पद्धतीनं. ज्यावेळेला बनवून त्यावेळेला तुम्हाला व्हिडिओ करून दाखवतो. हां, रेसिपी पण दाखवतो. हां, बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा.
चालतंय. आता काय करणार आहे?
आणि असं
तुमचा आमच्यावर प्रेम राहू दे. आता काय करणार आहे? आता वर्कआउट चाललोय आम्ही. हे तयार घा केले ना का सगळे?
हम्म, हम्म,
आता आता वर्कआउट करणार तासभर. आणि शरीरासाठी वर्कआउट करणं लहानापासून मोठ्यापर्यंत गरजेचं, अत्यंत गरजेचं आहे आणि करायलाच पाहिजे.
हम्म,
निरोगी असू दे किंवा रोगी असू दे, त्यांना करायलाच पाहिजे.
हम्म.
मला काय झालं नाही म्हणून नाही करायचं नाही, करायचंच. चला, बाय बाय, नंतर.
चला गाईज, आज मम्मी काय करायला लागल्या ते बघूया. मम्मी नाही, आई आई. काय आहे ग मम्मी हे?
हे रताळ आहेत.
हा
रताळ सकाळी शिजू घातलेली.
हा हा रताळ होय.
हम्म.
आणि आता तू काय बनवणार आहेस याचं?
आता मी रताळ सोलून घेणार अगोदर.
हा,
मग हे बारीक असं कुस्करून घेणार, छानपैकी मॅश करून घेणार.
मॅश मॅश करून घेणार.
आणि मग ह्यात जरा गव्हाचं पीठ टाकणार आणि ह्याच्या घाऱ्या बनवणार.
ठीक आहे, सोल. घार या
घाऱ्या म्हणजे तळून नाही, चपातीसारख्या.
नंतर दाखव की.
हां, नंतर दाखवते. आता मी फक्त सोलून घेते.
आणि काय
आणि काय आता करायचं आणि खायचं. आणि काय
त्यात बडीशेप घालतेस काय मम्मी?
ग- घालू शकते आपल्याला चवीन पाहिजे तर, टेस्ट पाहिजे तर वेगळी. नाही पण घातली चालते, घातली तरी पण चालते.
हम्म. ते हम्म.
ती रताळ अशी मोठी होती ना, म्हणून म्हणलं मग त्याच्या घाऱ्या बनवाव्या. मग आमची आई करायची ना लहान असेल तेव्हा, रताळ्याच्या घाऱ्या करायची, भोपळ्याच्या घाऱ्या करायची.
हम्म. हम्म. भोपळा.
गोल भोपळा
हम्म.
साल पाक व्यवस्थित काढून घ्यायची, मस्तपैकी सोलायचं हे असं. आणि जास्त शिजवून घ्यायच्या एकदम मस्त. घाऱ्याला अशी जास्त शिजवून घ्यायला लागतात.
जास्त शिजवायला लागतात.
हां, आणि मोठी रताळ लागतात त्याला असे. हे असे आहे तसे ते बारीक चिंगळ्यासाठी आणले ना, त्यात नसतंय म्हणजे ते होत नाही त्याच्या व्यवस्थित घाऱ्या होत्यात, पण हे बरं पडते.
हम्म. कधी मिळायचं आता खायला? किती वेळ मम्मी अजून?
आणि तासभर हे काय मी आता खायला करणार नाही, दुपार जेवणात खायला करणार मी.
बरं. मालको भूक लागलोच लागलोचा.
नुसतं दुसरं काय तर खायचं मग.
मला सर्दी झाल्या म्हणून मी कॅमेऱ्यासमोर येणार नाही आज. आमची मम्मी एकटी येणार, आई आमची. आयडो चाकू नका आडते, निघत असलं तर.
हम्म. अगं शिजल्यानं चाकून नाही काढायचं. नुसतं खाताना हे कच्चं चाळलं तर चालते, शिजलेलं नाही.
साळलं तर
शिजलेलं खाताना करायचं. झालं की कुठलं पण गेल्याशिवाय खायला मिळत नाही, असं मन लावून करायला लागतंय.
भारी दिसायलास की आज.
मग आम्ही भारीच आहे. एक नारी सबपे भारी.
आमची लात भारी, <laughs> आमचा हात भारी.
आमची लात भारी, आमचा हात भारी आणि आमचं सगळंच भारी.
सोल बरा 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 आवर.
ए बाई, काय पगार देऊन ठेवल्यास काय मला?
मग
सांगते इथं काम कर म्हणून मला.
पुढचं बी बघायचे कसं करते असते बघायचं.
प्रेमान प्रेमानं करायला सांगायचं मला.
आई ए आई एवढं करतेस का लवकर ग मम्मा?
प्रेमानं सांग. बोल बाळा.
करतेस काय?
करणार की झालं का ते?
गोऱ्या माणसाला फिल्टरच लावायला येत नाही, काय करावं.
ये हुई ना बात. हमारा डैडी भी गोरा था, हमारी माँ भी गोरी थी.
असून दिल
तुम्हारा डैडी काला, तुम काली.
असून दिल, तुमचा लय उजेडच पडलाय.
बघ.
लाईट लावलीच नाहीये.
मेन लाईट चालू आहे सगळं.
हे बघा लाईट चालू आहे. <laughs>
असं व्हय,
कसं बघतेस कसं असं होय.
असं व्हय.
बघ बाई बघ गरीबाला.
गरीब
<laughs> कितीचे कपडे खर खरेदी केले मम्मी मी <laughs>
बघायला पाहिजे आता कितीचे गेले ते.
दिवाळीला? अंदाज सांग की.
अंदाजे काय चार पाच हजाराचे केले असतील की.
तुझ्या साड्या सांग आता. <laughs>
<laughs>
आता कसं मनापासून हसायला खरं तुला. आता खरं खरं सांग, साड्या कितीच्या खरे खरेदी केल्यास?
साड्या तूच खरेदी केल्या, मला माहिती.
<laughs> त्या तुझ्याच आहेत ना खरं, मी खरेदी केल्या असल्या तरी. <laughs>
तुला रेट माहीत आहेत ना, तू सांग की, आम्ही सांगत नाही.
सांग की. ही बघा, हिनं साड्या नाही नाही म्हणत पाच सहा हजारच्या साड्या घेतल्या.
ह्या दिवाळीला तिनं नाही घेतली, मीच घेऊन दिल्यात तिला सगळ्या साड्या.
आणि माझ्या मांडलेल्या भावाने पण मला नाही सुद्धा.
आणि तिच्या मानलेल्या भावांनी पण नेसवल्यात भाऊबीजेला.
घराकडे जात नाही तर आणून पोच करून फराळातून साड्या देऊन गे- दिल्यात.
तेच की, काही लोकांना वाटतंय ह्यांना आम्ही दिवाळीचं कशाला द्यायचं. अहो पण आम्ही ख्रिसमसला तुमच्यापेक्षा जास्त पदार्थ करून खातो नाही का? बरोबर ना?
बरोबर.
आमच्या घरात सदान कदा आंबे असतात,
दिवाळी दसरा, दिवाळी असता.
दिवाळी असत्या, दसरा असते, सगळंच असते. कारण आम्ही कधी काय पाहिजे तेव्हा करून खातोय.
हा.
आता काय करते बघूया, थांबा हो, चुकाय नको.
काय आणलं?
हं. काय करता हो?
हे असं बारीक असं रिंदून किती केस.
रिंदून
हां, तू खाणार आहे शिजल्यावर आता?
नको मला काय, मला जेवायला बी नको झाले. मी खाणार आहे रताळ्याची पोळी, रताळ पोळी.
घाऱ्या.
नाही मम्मी, रताळ पोळी म्हणायचं त्याला.
हं. बरं, रताळ पोळी.
रता पोळी नाही, लता लता पोळी नाही आहे, <laughs> चॅप्टर आहे.
रताळा पोळी म्हटलं मी.
रताळ पोळीच चेष्टा केलो. म्यूट करून टाकायचं. <laughs> शिव्या घालायचं चार काय असं आणि म्यूट करून टाकायचं. नको बाई, शिव्या बिव्या आम्ही कोणाला देत नसतो.
नाही शिवाय.
हम्म, तुमसे मिलने की तमन्ना है, प्यार का इरादा है. जर कॉपीराईट पडेल बाई. मग गाणं म्हण की.
गाणं म्हणू?
हम्म.
तुम हमारे लिए हम तुम्हारे लिए, असं एवढंच येते बस.
जैसे तुमको बनाया गया सिर्फ मेरे लिए, तुम हमारे लिए.
तुम हमारे लिए हम तुम्हारे लिए, तुम हमारे लिए हम तुम्हारे लिए.
हम्म. <coughs> मॅश करून झाल्यावर काय घालणार आहेस त्यात?
गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ. मग मी करणार.
मम्मा मम्मा मम्मा. आता काय करतेस ग?
गुळ किसायला का अंजू?
गुळ.
हम्म. खिसून त्यात. हो.
हम्म. मस्त मस्त.
करता आलं पाहिजे, आवड असली पाहिजे.
हम्म.
आवड असली का सवड होत्या
हम्म.
आणि मग करता पण
आणि तुम्ही सगळी कामं आवडीनुसार करता, सवडीनुसार काहीही करत नाहीत.
नाही. आम्ही सवडीनुसार नाही, आम्ही आवडीनुसार काम करतो. आम्ही करायचं म्हणून नाही, करतोय म्हणून करतो.
हं. आणि एखाद्याच्या मागं कर कर म्हणून लागतोय, चिडतोय तर ते
एखाद्या कर कर म्हणून लागतोय, चिडतोय, त्या त्यावेळेला असं उद्देश होते चांगलं काम व्हावं आणि सगळ्यांचं व्हावं ना, असं म्हणून.
हम्म.
एकट्या झालं एकट्याचं नाही असं होऊ नये म्हणून. तर लोक त्याचा गैरसमज करून घेतात ते.
टोमणा देतात.
त्यांना वाटतं की आम्ही शांत बसावं, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे उठ बस म्हणलं बसावं उठावं, ते आम्हाला होत नाही.
तू तुझ्या घरी भारी, तू भारी तुझ्या घरी.
तू भारी तुझ्या घरी.
<laughs>
कामाला आम्ही काम ह्या नजरेने बघत नाही, तर आमचं ते कर्तव्य आहे करायचं. लोक जसं ऑफिसला जातात, शेतात काम करतात, सेंटरिंगची कामं करतात, ते वेळेत जातात ना,
हम्म.
तसंच आमचं पण असतंय. आणि कामाला सुरुवात सकाळपासूनच करायची असते,
बरोबर आहे. उगवत्या सुरुवात उगवत्या.
उगवतीपासून. हां,
हम्म.
म्हणून चिडचिड होत्या, बाकीच काय नाही, काय घेणं देणं नाही आम्हाला.
तुझा एक इंटरव्ह्यू घेतो काय मम्मी?
हं.
काय करायलास ग आता?
आता मी आता मीठ टाकलं चवीनुसार, बडीशेप पण टाकली जरा दुखवून.
हम्म. हम्म. हं.
परत आता गव्हाचं पीठ घातलं आहे. आता आता मी एकजीव करून असं चपातीचं पीठ कसं करतात तसं भिजवून घेणार,
हं. हम्म.
असं तसं मर्दून घेणार, थोडा वेळ ठेवणार, मग याच्या घाऱ्या लाटून घाऱ्या बनवणार आहे.
हं. हं. हं.
तळून पण करतात, पण मी तळून नाही करणार, कारण तेलाचे पदार्थ जास्त खायचे नाहीत,
हं. बरं.
म्हणून लाटून बनवू शकते ह्याच्यात.
झालं काय आई मळून?
मळावलंय बघा.
हं.
वा वा, आता खायला मिळणार.
तुला कोण देणार आहे?
माझे
सर झालं ना.
अरे.
दूध घ्यायचं काय मग? हां, नको.
<laughs> रेल्वेवाला आलाय.
दूध येऊन गेला.
मग बारा वाजून गेलेत. मम्मी, झाली का तयारी?
हम्म. करले बघ.
हा.
आता खायला मिळणार. लय वेळ वाट बघितली आता. बोलवत नाहीत काय आता खायला? का सगळ्यात बुट्टीत तयार झाल्यावर? तयार झाल्यावर बोलणार. आईच्या हातची पोळी, रताळ पोळी. का पाहिजे तुला?